परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चार ऑक्टोबर. जग हे सुंदरच आहे. आजची सभोवतालची परिस्थिती बघितली की लोकांना वाटते सुंदर जगाची निर्मिती होणार कशी? पण लक्षात घ्या, जग हे सुंदरच आहे, फक्त पाहायला तशी दृष्टी पाहिजे. आपले मन हे सभोवतालच्या घटनांनी खिन्न झालेले असते, कलुषित झालेले असते. त्यामुळे जग सुंदर आहे यावर आपला विश्वास बसत नाही. परमेश्वर निर्मित जग सुंदर आहेच. स्वामी माधवनाथ म्हणत की सूर्य उगवताना पहा, मावळताना पहा, झरा वाहताना पहा, निसर्ग कसा नटला आहे. डोंगर, दऱ्या, वाळवंट, नद्या, समुद्र, नाना प्रकारची झाडे झुडपे, पशुपक्षी, दिवस रात्र, आकाशात चमकणारे तारे, शीतल चांदण्याची बरसात करणारा चंद्र, सगळे ऋतू किती छान आहेत. सारे अद्भुत आहे. याशिवाय दुसरे एक जग आहे जे मनोनिर्मित आहे आणि ते विश्व आपल्या प्रत्येकाचे स्वतंत्र आहे. ते देखील काही वाईट नाही. आपला जन्म झाला आणि आपल्या आईने मोठ्या प्रेमाने आपल्याला सांभाळले, मोठे केले, म्हणजे कोणीतरी सुंदर मन असलेल्या व्यक्तीनेच हे केले आहे. असे अनेक लोक आहेत की जग सुंदर रीतीने चालावे म्हणून झोकून देऊन प्रयत्न करत आहेत. त्यात शेतकरी आहेत, उद्योग व्यवसाय करणारे आहेत, शास्त्रज्ञ आहेत. वरवर पाहता या गोष्टींमध्ये केवळ विहित स्वार्थ, कुटुंब पोषण असा भाग दिसतो. हे जरी खरे असले तरी त्याबरोबरच जगताची सुखसमृद्धी त्यातूनच निर्माण होते. नसे रावळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी, असे कवींनी म्हटलेले आहे. सुंदर मनाचेच हे द्योतक आहे. सामान्य माणसालाही कळते की भवितव्य घडवण्यासाठी राबणारे हात काहीतरी चांगलेच निर्माण करत आहेत. याच जगात विविध परिस्थितीत असलेले, विभिन्न संस्कारातील, विविध आर्थिक स्तरातील लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत.
त्याच्याही पुढे जाऊन एकमेकांचे हितरक्षण करणारी सुंदरता अपेक्षित आहे. त्यासाठी साधू, संत, प्रेषित तसेच धर्मग्रंथसुद्धा प्रयत्नशील असतात. त्याद्वारे होणारे जे सुसंस्कार आहेत त्यामुळे जगतात अजूनही खूप नैतिकता टिकून आहे. याशिवायही जीवनात अधिक सुंदरता निर्माण करणे शक्य आहे. आपण जगताना सभोवतालच्या सृष्टीची, पर्यावरणाची हानी होणार नाही याची काळजी घेऊयात. त्याचबरोबर निरामय आरोग्यप्राप्तीसाठी विषय उपभोगाचा अतिरेक टाळूयात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या मनाची मशागत करूयात. साठ सत्तर वर्षांचे आयुष्य निश्चित आनंदाने, समाधानाने, शांतीने जगता येणे शक्य आहे. ते आपल्या हातात आहे. त्यासाठी आपण ध्यान करू, साक्षीत्वाने राहण्याचा प्रयत्न करू, नामाचे अनुसंधान राखू. गीता, ज्ञानेश्वरी सारख्या सद्ग्रंथांचे वाचन, श्रवण, मनन करू. यातील विचार आचरणात येतील असे सजगतेने पाहू. सत्संगात राहण्याचा प्रयत्न करू. आपल्याबरोबर आणि काही जण अशाच विचारांचे होतील असा प्रयत्न करू. आपण आपल्या संपर्कातील लोकांना समाधान देण्याचा प्रयत्न करू. त्यांच्याकडून तसेच समाधान आपल्याला मिळो अथवा न मिळो, पण आपण आपली दृष्टी व्यापक करू. सर्व सृष्टी आनंदरूप आहे. सूर्य, चंद्र, तारे, मेघ, पर्जन्य, वारा विचार करत नाहीत की कुणाला सुख द्यावे आणि कोणाला नको. ते सर्वांच्यासाठी समान असतात. असा विचार करणाऱ्या सुंदर मनाच्या लोकांच्या सभोवतालचे जग सहजच सुंदर असेल आणि राहील. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.